Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
गाढ झोपेत असलेल्या प्रवासी बसनं अचानक घेतला पेट. चेरपोली घाटात क्षणार्धात बस जळून खाक. बस चालकाच्या सतर्कतेमुळे सर्व प्रवासी बचावले. मुंबई नाशिक महामार्गावर शहापूर तालुक्यातील चेरपोली घाटावर आटगावजवळ एका खासगी बसनं अचानक पेट घेऊन बसमधून धूर येत असल्याचं चालकाच्या लक्षात आल्यावर चालकाने प्रसंगावधान राखत बस थांबवून तात्काळ प्रवासी बसमधून उतरवले. यामुळे मोठा अनर्थ टळलाय. सदर घटनेची सविस्तर माहिती अशी की रात्रीच्या सुमारास दादर शिर्डी बस दादरहून शिर्डीच्या दिशेने जात असताना शहापूर तालुक्यातील चेरपोली घाट पार केल्यानंतर आटगावजवळ बस आली असता बसमधून धूर येत असल्याचं चालकाच्या लक्षात आलं. रात्र असल्यानं सर्व प्रवासी झोपेत होते. चालकाने प्रसंगावधान राखत बस महामार्गाच्या कडेला उभी करून प्रवाशांना बाहेर उतरवण्यास सांगितलं व सर्व प्रवासी बाहेर पडले. चालकाच्या प्रसंगावधानामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही. बस जळत असल्याची माहिती खर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी भाऊसाहेब मुंडे यांना मिळताच त्याने तात्काळ शहापूर नगरपंचायतची अग्निशमन दलाची गाडी घटनास्थळी बोलावून बसला लागलेली आग विझवली. मात्र तोपर्यंत बस जळून खाक झाली. Breaking News Marathi, Mayur Kirpan, Shahapur.